नमस्कार, News Dankaमध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. देशात भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधान Narendra Modi यांचा द्वेष या एकमेव कारणासाठी काँग्रेससह ज्या प्रादेशिक पक्षांची इंडी आघाडी तयार झालेली होती ती आघाडी किती तकलादू आणि बेभरोशी होती हे आता आपल्याला दिसू लागलेलं आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या संदर्भात गेल्या दोन दिवसांपासून माध्यमांमध्ये ज्या चर्चा सुरू झालेल्या आहेत की आता नितीश कुमार हे भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार आणि बिहारमध्ये ते भाजपबरोबर आपलं सरकार बनवणार, इथंच या इंडी आघाडीच्या मृत्यूची घंटा वाजलेली आहे. याआधी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री Mamta Banerjee यांनी सुद्धा पश्चिम बंगालच्या निवडणुकीमध्ये म्हणजे स्थानिक पश्चिम बंगालपुरतं मर्यादित आपण स्वतंत्र लढू अशी एकला चलोरेची भूमिका घेतलेली होती. यावरूनच या इंडी आघाडीची शकलं आता उडू लागलेली आहेत असंच म्हणावं लागेल. एकीकडं काँग्रेसचे युवराज राहुल गांधी हे भारत जोडो यात्रा काढत आहेत, ते या यात्रेत मग्न आहेत. सध्या त्यांची भारत जोडो यात्रा ही पश्चिम बंगालमध्ये आहे. या यात्रेचा पुढचा टप्पा हा बिहार राज्यातला आहे. अशातच नितीश कुमार यांनी जर भाजपबरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि माध्यमांमध्ये ज्या चर्चा चालू आहेत त्यानुसार जर या येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर त्यांनी सरकार बनवलं तर राहुल गांधी यांच्या बिहारमधील यात्रेचं स्वागत हे इंडी आघाडीच्या शकलं उडवणाऱ्या फटाक्यांच्या माळांनी होणार हे निश्चित मानलं जात आहे. मुळात ही जी आघाडी तयार झाली तीच कुठल्या कार्यक्रमाशिवाय कुठल्या अजेंड्याशिवाय तयार झालेली आघाडी आहे. केवळ मोदी द्वेष आणि भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये हरवणं हा एक कलमी कार्यक्रम या इंडी आघाडीचा होता किंवा आहे. जेव्हा आपण लोकांच्या समोर मतं मागण्यासाठी जाणार आहोत तेव्हा आपल्याकडं काहीतरी ठोस असा कार्यक्रम असावा लागतो, लोकांना त्या पद्धतीनं आश्वस्त करावं लागतं. पण यांच्या पुढचा कार्यक्रम हा केवळ आणि केवळ Narendra Modi यांचा द्वेष असल्यामुळंच नुकत्याच ज्या पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये तीन राज्यांनी भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये एक हाती सत्ता दिली आणि काँग्रेससारख्या पक्षाला तिथं खड्यासारखं बाजूला केलं. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये निश्चित काय होणार याचा अंदाज नितीश कुमार यांच्यासारख्या राजकारणातल्या ज्येष्ठ नेत्याला असल्यामुळंच त्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्याचा निर्णय घेतला असावा असं इथं म्हणावं लागेल. पण हे जे नितीश कुमार हे जे नेते आहेत त्यांचा इतिहास बघता त्यांना भारतीय राजकारणात पलटी मारणारे नेते असं म्हणतात.
एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये जनता दलापासून वेगळं होऊन त्यांनी समता पार्टी नावाचा पक्ष उभा केलेला होता. दोन हजार तीनमध्ये जनता दल युनायटेड पक्षाची त्यांनी स्थापना केली. दोन हजार पाचमध्ये ते भारतीय जनता पक्षाबरोबर निवडणुकीत जिंकले. दोन हजार तेरामध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर काडीमोड घेतला. दोन हजार पंधरामध्ये राष्ट्रीय जनता दल काँग्रेस यांच्याबरोबर ते सत्तेत बसले. दोन हजार सतरामध्ये त्यांनी राष्ट्रीय जनता दलाबरोबर युती तोडून पुन्हा भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर युतीमध्ये निवडणूक लढवली आणि भारतीय जनता पक्षाबरोबर त्यांनी सरकारसुद्धा स्थापन केलेलं होतं. बावीसमध्ये मात्र त्यांनी भारतीय जनता पक्षाची साथ सोडली आणि ते पुन्हा राष्ट्रीय जनता दलाबरोबर सत्तेत सहभागी झाले. आत्तापर्यंत ते एक नाही दोन नाही तब्बल आठ वेळा बिहारचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि हा त्यांचा इतिहास हा पलटी बहादर असा मानला जातो, असं त्या नितीश कुमार यांच्या एकूणच राजकारणाला म्हणलं जातं. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर नितीश कुमार हे भारतीय जनता पक्षाबरोबर आले तर त्याचा फायदा निश्चितच भारतीय जनता पक्षाला होणार आहे. आज बिहारमध्ये नितीश कुमार यांचा जनता दल युनायटेड हा पक्ष क्रमांक तीनचा पक्ष आहे. याचा अर्थ बिहारमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाची ताकद ही नितीश कुमार यांच्या जनता दल युनायटेडपेक्षाही जास्तच आहे. भारतीय जनता पक्षाचं टार्गेट किंवा उद्दिष्ट हे सध्या एकमेव लोकसभा निवडणूक आहे. चारशेपेक्षा जास्त जागा भारतीय जनता पक्षाला जिंकायच्या असल्यामुळं एनकेन प्रकारे आपण अशा पद्धतीची ताकद आपण वाढवू याकडं त्यांचा सध्याचा फोकस आहे. भविष्यात दोन हजार पंचवीसमध्ये बिहारच्या विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्यावेळी नितीश कुमार यांच्या पलटीचं उट्ट काढायला भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये संधी राहणार आहे. एकंदरीत काय तर नितीश कुमार यांच्या संदर्भात सध्या देशाच्या राजकीय वर्तुळामध्ये ज्या चर्चा चालू आहेत त्यावरून इंडिया आघाडी आता अस्तित्वात राहील याची सुतराम शक्यता वाटत नाही. मुळात हे जे प्रादेशिक पक्ष आहेत हे एकत्रच आले ते भारतीय जनता पक्षाला हरवण्याकरता, मात्र या प्रादेशिक पक्षांचा स्थानिक विरोध हा काँग्रेस पक्षाला आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवर काँग्रेसबरोबर युती करून हे प्रादेशिक पक्ष स्वतःच्या पायावर दगड मारून घेणार नाहीत, कारण काँग्रेस पक्षाबरोबर हे जर का युतीमध्ये लढले तर त्यांच्या पक्षाचं जे स्वतंत्र अस्तित्व आहे ते त्या भागामध्ये राहू शकत नाही. इतकं साधं गणित असल्यामुळं Mamta Banerjee असोत किंवा नितीश कुमार असोत हे आपलं अस्तित्व कायम ठेवूनच राजकारण करणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्यामुळंच पश्चिम बंगालमध्ये Mamta Banerjee यांनी काँग्रेस पक्षाला केवळ दोन जागांची ऑफर दिलेली होती. परवा राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी इंडिया आघाडीबद्दल एक छान प्रतिक्रिया दिलेली होती.
की एकत्र येऊन जे गाणं म्हटलं जातं त्याला समूहगीत म्हणतात, पण समूहामध्ये प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं गाणं गायला लागलं तर त्याला समूहगीत म्हणत नाहीत आणि नेमकी तशीच अवस्था ही इंडी आघाडीची झालेली आहे. प्रत्येकजण आपापल्या आवाजामध्ये गाणं सादर करण्याचा प्रयत्न करतोय आणि इंडी आघाडीचे जे नेते आहेत मल्लिकार्जुन खरगे हे मात्र गळा काढून आम्ही एकच असल्याचं सांगत आहेत. पण प्रत्येकानं आपापल्या आवाजात जे वेगळं गाणं म्हणण्याचा प्रकार चालू केलाय त्यामुळे हे समूहगीत राहिलेलं नाही इतकं समजायला या देशातील सामान्य जनता दूधखुळी नाहीये. विशेष म्हणजे या इंडी आघाडीची कल्पना ही ज्या नितीश कुमार यांनी मांडली त्याची पहिली बैठक ही पाटण्यात नितीश कुमार यांनी घेतलेली होती. त्या बैठकीला महाराष्ट्रातून Uddhav Thackeray, Sharad PAwar यांच्यासह देशभरातील प्रादेशिक पक्षांचे नेते हजर होते. त्याच नितीश कुमार यांनी आता पुन्हा पलटी मारण्याचा पवित्रा घेतलेला आहे. त्यामुळं भविष्यात न राहिलेल्या आघाडीतल्या नेत्यांची अवस्था काय होईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.